दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा पार पडणार आहे. प्रत्यक्ष कुंभमेळा सुरू होण्याआधी अजून बरेच दिवस असले तरी सरकार आणि प्रशासनाकडून कुंभमेळ्याची तयारी आत्तापासूनच सुरू झाली आहे. एक जूनला मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीनंतर कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर करण्यात आल्या. नाशिकच्या पालकमंत्री पदाची नियुक्ती रखडली असली तरी कुंभमेळ्याच्या कामात कोणतीही कमी राहू नये म्हणून प्रयागराज कुंभमेळ्याच्या धर्तीवरती सरकारकडून स्वतंत्र सिंहस्थ प्राधिकरणाची स्थापनाही करण्यात आली आहे. या सिंहस्थ प्राधिकरणासाठी कुंभमेळा आयुक्त असं नवीन पदही तयार करण्यात आलंय. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी नाशिक महानगरपालिका आणि सरकारच्या अन्य नऊ विभागांनी एकूण मिळून चोवीस हजार कोटींचा आराखडा सरकारकडे मंजुरीसाठी पाठवलाय. त्यामुळं सरकारी पातळीवरती कुंभमेळ्याच्या तयारीला वेग आल्याचं दिसतंय. नाशिकमध्ये गुरुवारी कुंभमेळ्याच्या आढाव्याची बैठक झाल्यानंतर मंत्री girish mahajan यांनीही माध्यमांशी बोलताना सांगितलं की मुख्यमंत्री devendra fadnavis हेच नाशिकचे पालकमंत्री म्हणून काम बघत आहे. नाशिकमध्ये मेट्रोची कामं रखडली असतील तर त्याबाबत ते ठरवतील असं महाजन यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे सरकारकडून कुंभमेळ्याची तयारी सुरू असली तरी नाशिकच्या कुंभमेळ्याच्या सगळ्या तयारीवरती कामावर थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांचंच नियंत्रण असल्याचं म्हटलं जातंय. त्यातूनच एक चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे नाशिकच्या कुंभमेळ्याच्या माध्यमातून devendra fadnavis त्यांचं लॉंग टर्मचं राजकारण सेट करत असल्याची. पण devendra fadnavis खरंच कुंभमेळ्यातून त्यांचं लॉंग टर्मचं राजकारण सेट करतायत का? या चर्चा होण्याची नेमकी कारणं काय आहेत? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय bolbhidu. दोन हजार पंचवीस मध्ये उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये कुंभमेळा पार पडला. त्या कुंभमेळ्याची देशभर बरीच चर्चा झाली. पण जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये प्रयागराजच्या कुंभमेळ्यामध्ये संगम घाटावरती झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये जवळपास तीस भाविकांचा मृत्यू झाला. त्यामुळं कुंभमेळ्याच्या पवित्र धार्मिक सोहळ्याला गालबोट लागल्याचं बोललं गेलं. याशिवाय प्रयागराजमध्ये महाकुंभ सुरू असताना आग लागण्याच्या, भाविकांची महाकुंभाच्या ठिकाणी गैरसोय झाल्याच्या, मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी झाल्याच्या अनेक घटना घडल्या. त्यामुळं कुंभमेळ्याच्या नियोजनावरतीही प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलं. यानंतर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्येही नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवरती प्रयागराजला कुंभमेळ्याला जाण्यासाठी प्रवाशांची मोठी गर्दी झाली, ज्यामुळं रेल्वे स्टेशनवरती चेंगराचेंगरी होऊन अठरा नागरिकांचा मृत्यू झाला होता. प्रयागराजच्या महाकुंभ दरम्यान घडलेल्या या दुर्घटना लक्षात घेऊन व्यवस्थापनामध्ये राहिलेल्या सगळ्या त्रुटी भरून काढण्याची संधी नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये फडणवीसांकडे आहेत. प्रयागराजमधल्या महाकुंभला जगभरातून तब्बल सहासष्ट कोटी लोकांनी भेट दिली होती. नाशिकमध्येही एवढ्याच मोठ्या प्रमाणावरती भाविक येण्याची शक्यता आहे. त्यात नाशिकचा सिंहस्थ कुंभमेळा जवळपास दीड वर्ष चालणार आहे. बारा वर्षातून एकदा होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याला संपूर्ण जगभरातून भाविक भेट देतात.
त्यामुळं या कुंभमेळ्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष असतं. कुंभमेळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात होणारी गर्दी लक्षात घेऊन कोणतीही दुर्घटना घडणार नाही याची काळजी घेऊन नाशिकचा कुंभमेळा यशस्वीपणे पार पाडून देशभरामध्ये उत्तम व्यवस्थापक आणि सॉफ्ट हिंदुत्वाचा चेहरा म्हणून पुढे यायची संधी devendra fadnavis यांच्याकडे आहे. त्यात याआधी दोन हजार पंधराच्या नाशिकच्या कुंभमेळ्याचा अनुभवही त्यांच्या पाठीशी आहे, कारण दोन हजार पंधरामध्येही फडणवीसच राज्याचे मुख्यमंत्री होते. यामुळेच कुंभमेळ्यासारख्या मोठ्या धार्मिक सोहळ्याचं यशस्वी नियोजन करत फडणवीस देशभरामध्ये सॉफ्ट हिंदुत्वाचा चेहरा म्हणून पुढे येऊन आपलं लॉंग टर्मचं राजकारण सेट करतील अशा चर्चा आहेत. नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्यातून फडणवीस लॉंग टर्मचं राजकारण सेट करताय असं म्हणायचं कारण म्हणजे कुंभमेळ्याचं सगळं क्रेडिट स्वतःकडे ठेवण्याचा प्रयत्न. राज्यात मागच्या सहा महिन्यांपासून नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाची नियुक्ती रखडली आहे. या संदर्भात काही दिवसांपूर्वी माध्यमांनी devendra fadnavis यांना प्रश्न विचारल्यावरती पालकमंत्र्या वाचून काही अडत नाही, पालकमंत्री येतात व जातात असं उत्तर फडणवीसांनी दिलं होतं. त्यामुळं नाशिकच्या पालकमंत्रीपदाची नियुक्ती रखडवून सिंहस्थ कुंभमेळा आणि पर्यायाने नाशिकची सगळी सूत्र स्वतःकडे ठेवण्याचा फडणवीसांचा प्लॅन असल्याची चर्चा सुरू झाली. नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी प्रयागराजमधल्या कुंभमेळ्याच्या धर्तीवरती सिंहस्थ प्राधिकरणाची स्थापना ही राज्य सरकारकडून करण्यात आली. या प्राधिकरणामध्ये कुंभमेळा आयुक्त म्हणून नाशिक महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कुंभमेळ्याशी निगडीत सगळी कामं करण्याचे आणि निधी वितरणाचे सगळे अधिकार या प्राधिकरणाला असणार आहे. पण या प्राधिकरणाच्या माध्यमातून नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याची सगळी सूत्र devendra fadnaviसांनी स्वतःकडेच घेतल्याचं म्हटलं जातंय. याआधी कुंभमेळ्याच्या आयोजनासंबंधीची बैठक मुंबईला मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली होती, पण त्यासाठी नाशिकमधले मंत्री आणि स्थानिक आमदारांना निमंत्रण देण्यात आलं नव्हतं. त्यामुळेच कुंभमेळ्याचं सगळं काम devendra fadnavis स्वतः आणि त्यांचे जवळचे सहकारी मंत्री गिरीश महाजनच बघत असल्याचं बोललं जातं. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आयोजनापासून ते सगळ्या विकास कामापर्यंत सगळ्या गोष्टी स्वतः मॅनेज करून devendra fadnaviसांचा नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याचं सगळं क्रेडिट स्वतःकडे घेण्याचा प्लॅन असल्याचं बोललं जातंय. आपल्या पहिल्या आणि दुसऱ्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये दोन कुंभमेळ्यांचं यशस्वी आयोजन करून devendra fadnaviसांचं राजकीय वजन देशभरात आणि भाजपमध्ये सुद्धा वाढू शकतं. त्याचा मोठा फायदा त्यांना केंद्रातल्या राजकारणात होऊ शकतो. यामुळेच फडणवीस सिंहस्थ कुंभमेळ्याच्या माध्यमातून लॉंग टर्मचं राजकारण सेट करताय अशा चर्चा होत आहेत. फडणवीस कुंभमेळ्याच्या माध्यमातून त्यांचं लॉंग टर्मचं राजकारण सेट करताय असं म्हणण्याचं पुढचं कारण म्हणजे मोदी नंतर कोण या प्रश्नानंतर समोर येणारं फडणवीसांचं नाव.
मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नागपूरच्या रेशीमबागमध्ये येत संघ मुख्यालयाला भेट दिली होती. त्यावेळी त्यांची संघाच्या वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा झाली. यानंतर बातम्या आल्या की सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये मोदी पंच्याहत्तर वर्षांचे होणार आहे. भाजपमध्ये पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांनी राजकीय जबाबदाऱ्यांमधून निवृत्ती घेण्याचा नियम आहे. त्यामुळे मोदींनी त्यांची निवृत्ती आणि त्यांच्या राजकीय वारसाबद्दल संघाच्या वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा केली अशा बातम्या तेव्हा आल्या होत्या. मोदींचा वारसदार महाराष्ट्रातून असेल अशाही चर्चा मोदींच्या नागपूर दौऱ्यानंतर झाल्या होत्या. आता जेव्हाही मोदी नंतर कोण अशा चर्चा होतात तेव्हा योगी आदित्यनाथ यांचं नाव कायम चर्चेत येतं. पण योगींच्या आक्रमक हिंदुत्वाच्या इमेजमुळे त्यांना पक्षातूनच विरोध केला जाऊ शकतो असंही बोललं जातं. शिवाय उत्तरेतल्या कोर हिंदुत्ववादी पट्ट्याशिवाय देशभर इतर ठिकाणी योगींचा प्रभाव कितपत आहे याबद्दलही शंका व्यक्त केल्या जातात. शिवाय दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये कमी झालेल्या संख्याबळामुळे भाजपसाठी एनडीएचा पाठिंबाही महत्त्वाचा आहे. एनडीएतल्या काही पक्षांना योगींची आक्रमक हिंदुत्वाची इमेज अडचणीची ठरू शकते. त्यामुळे योगी आदित्यनाथ यांचं नाव मोदींचा वारसदार म्हणून चर्चेत येत असलं तरी त्याला पाठिंबा मिळण्याची शक्यता फारच कमी असल्याचं म्हटलं जातं. आता योगी आदित्यनाथ यांच्याप्रमाणे देवेंद्र फडणवीसांकडेही मोदींचे वारसदार म्हणून बघितलं जातं. त्यात नाशिकच्या येऊ घातलेल्या कुंभमेळ्यामध्ये फडणवीसांकडे स्वतःची हिंदुत्वाची लाईन मोठी करून देशभरामध्ये सॉफ्ट हिंदुत्ववादी चेहरा म्हणून पुढे येण्याची संधी आहे. वय, संघाचा पाठिंबा, उच्च शिक्षित असणं, इतर पक्षातील नेत्यांसोबतचे चांगले संबंध हे सगळे फॅक्टर देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा विचार करता दोन हजार एकोणीस नंतर जर मोदी नंतर कोण असा प्रश्न भाजपमध्ये निर्माण झाला तर devendra fadnavis एक सक्षम पर्याय म्हणून समोर येऊ शकतात. या सगळ्या कारणांमुळे नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या माध्यमातून devendra fadnavis हे त्यांचं लॉंग टर्मचं राजकारण सेट करत असल्याच्या चर्चा होत आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.